देवशयनी आषाढी एकादशीच्या सर्व वारकरी भक्तांना मंगलमय शुभेच्छा. श्री विठ्ठल रुक्मिणी पारायण मंडळ तर्फे आषाढी एकादशी निमित्त भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचा सर्व भक्तांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा. यामध्ये बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजता लोकनियुक्त सरपंच सौ वंदना बाबासाहेब सूर्यवंशी व श्री बाबासो विठ्ठल सूर्यवंशी तसेच सौ अश्विनी अवधूत राऊत आणि श्री अ- अवधूत पोपट राऊत यांच्या हस्ते अभिषेक व महापूजा होणार आहे. त्यानंतर दुपारी चार वाजता दिंडी सोहळा आणि भव्य दिव्य रिंगण सोहळा आयोजित करण्यात आलाय. तर संध्याकाळी आठ वाजता श्री माणिक यशवंत कदम यांच्याकडून फराळ आयोजित करण्यात आलाय. तसेच हरिभक्त परायण गिरीश शशिकांत माळी यांची कीर्तन सेवा संध्याकाळी साडेआठ वाजता आयोजित करण्यात आली आहे. तरी या सर्व कार्यक्रमाचा सर्व वारकरी भक्तांनी लाभ घ्यावा अशी विनंती श्री विठ्ठल रुक्मिणी पारायण मंडळच्या वतीने करण्यात आली.